धाराशिवच्या खैरी नदीला पूर आलेला आहे आणि या पुराच्या पाण्याचा परांडा तालुक्यातील शेळगावला वेढा पडलाय. पुराच्या पाण्यामुळे गावचा संपर्क तुटलाय. वेढा पडलेल्या शेळगावची ड्रोन दृश्य झी चोवीस तासच्या हाती आलेली आहे. आपण हे दृश्य पाहतोय, पुराचा वेढा पडलेला आहे. धाराशिवमधली ही दृश्य आहेत. गावचा संपर्क तुटलेला आहे. जिथे नजर जाईल तिथे आपल्याला पाणीच पाणी पाहायला मिळतंय आणि या पूर्णपणे पाण्यानं वेढलेल्या गावाचं हे ड्रोन दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. घरं पाण्याखाली गेली आहेत, शेतं पाण्याखाली गेलेली आहेत. शेळगावला पाण्याचा पडलेला वेढा हा आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. धाराशिवमध्ये पुरामध्ये अडकलेल्या पन्नास जणांचं सुखरूपपणे त्यांची सुटका करण्यात आलेली आहे. बोट आणि हेलिकॉप्टरच्या मदतीनं पूरग्रस्त धाराशिव जिल्ह्यामध्ये भागामध्ये रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलंय. या रेस्क्यूसाठी आलेलं हेलिकॉप्टर खराब हवामानामुळे थांबवावं लागलं. जोरदार वारा, तुफान पाऊस, एअरलिफ्टिंग थांबवण्यात आलं. त्यामुळे सध्या फक्त बोटींच्या सहाय्यानंच बचाव कार्य राबवलं जात आहे. आतापर्यंत पन्नास जणांना सुरक्षित स्थळी नेण्यात आलेलं आहे. धाराशिवमध्ये आपण हे दृश्य पाहतोय. खराब हवामान आहे, जोरदार वारा आहे आणि त्यामुळे आता एअरलिफ्ट करण्याचं कार्य थांबवण्यात आलेलं आहे. बोटींच्या साहाय्यानंच मदत कार्य राबवलं जात आहे.
Zee चोवीस तास.